राजकारणामध्ये सहज किंवा उत्स्फूर्तपणे कुणी बोलत नसतं. प्रत्येक स्टेटमेंटला काहीतरी अर्थ आहे, प्रत्येक कृतीला काहीतरी कारण आहे. काका मला वाचवा म्हणता म्हणता काकांनाच वाचवायची वेळ आली आहे का? गेल्या काही दिवसांच्या राजकीय स्टेटमेंटवरून असंच काहीसं तरी संकेत मिळत आहेत. RASHTRA SANCHAR डिजिटलमध्ये आपलं स्वागत आहे. मी अनिरुद्ध बडवे. मित्रो, काल अजित पवार यांच्या मातोश्री आशा पवार या पंढरपूरला दर्शनासाठी गेल्या आणि त्यांनी तेथे विठुरायाला साकडं घातलं की हे सगळे वाद संपू दे आणि पवार घराणं पुन्हा एकदा एकत्रित नांदू दे. गेल्या काही दिवसांपूर्वी प्रफुल्ल पटेल यांनी देखील पवारांना देव म्हणून संबोधलं. नरहरी झिरवळ त्यांना दंडवत घालायला निघाले. आदिती पवारच्या आणि त्यांच्या सगळ्यांच्या भेटी झाल्या. हे सगळं पुन्हा एकदा पवार एकत्रित येत आहेत का या संबंधीचा एक प्रयत्न आहे का असा एक संकेत जातोय. राजकारणामध्ये सहज किंवा उत्स्फूर्तपणे कुणी बोलत नसतं. प्रत्येक स्टेटमेंटला काहीतरी अर्थ आहे, प्रत्येक कृतीला काहीतरी कारण आहे आणि त्या दृष्टिकोनातून काही दिवसांपासून हे सगळे संकेत मिळत आहेत. जर दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित आल्या तर राष्ट्रवादीची एक संघ शक्ती भाजपाला मोठं बळ देऊ शकतात, लोकसभेत अधिक निर्णायक होऊ शकतात, विधानसभेत देखील दहा बारा जागांची बेरीज त्यांच्यामध्ये होऊ शकते. किंबहुना राष्ट्रवादीच्या एक संगतीतून भविष्यामध्ये कदाचित भाजपाला पर्याय म्हणून देखील एक समर्थ पक्ष, प्रादेशिक पक्ष समोर उभा टाकू शकतो, हे देखील गणित असावं. राष्ट्रवादीचं घड्याळ तर साहेबांकडून काकांकडून आधीच गेलंय, पण वेळ अजून गेली नाही. ही वेळ साधण्याकरता चौऱ्याऐंशी वर्षाचे पवार साहेब कदाचित वेगळा निर्णय घेतील. पुढच्या निवडणुकीत ते नव्वद वर्षाचे असतील आणि त्यामुळे त्याच्या आधीच किमान कन्या सुप्रियाताई सुळे आणि या सगळ्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याला काही ना काहीतरी पोझिशन देण्यामध्ये ते यशस्वी होतील. एक संघ राष्ट्रवादी पुन्हा महाराष्ट्रामध्ये पुढे येईल. या सगळ्या पार्श्वभूमीवर काहीतरी ऐतिहासिक निर्णय घेण्याची शक्यता आहे. तसे संकेत प्रत्येक नेतृत्वांकडून त्यांच्या स्टेटमेंट्समधून गेल्या काही दिवसांमध्ये दिसत आहेत. काय काय होऊ शकतं हे आपणच आम्हाला कळवा आणि कॉमेंट्समध्ये आपल्या प्रतिक्रिया कळवा. Thank you.